सध्या बाजारात हिरवागार आणि ताजा वाटाणा मिळत आहे, तर आपण वाटाण्यापासून विविध प्रकारचे पदार्थ बनवतोच, त्यातलाच आज आपण वाटाण्याचे कटलेट बनवणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे. हे कटलेट अतिशय पौष्टिक आहेत. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनसाठी किंवा पार्टीसाठी हे कटलेट करू शकता. हे कटलेट करून ठेवले तर फ्रीजमध्ये आठ दिवस टिकतात. जेव्हा हवे आहेत त्यावेळेस तुम्ही हे तळू शकता. ते कटलेट बनवताना तुम्ही घरातल्याच्या साहित्यांचा वापर करू शकता. रेसिपी अगदी सोपी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी गॅसवरती एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्यामध्येच वाटीच्या साहाय्याने अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत, जे रोजच्या वापरातले आहेत आपल्या. त्याच वाटीने पाव वाटी डाळ घेतलेला आहे. आता हे दोन्ही मीडियम गॅसवरती खरपूस भाजून घ्यायचेत. ह्या साहित्याने काय होतं की आपले कटलेट तेलकट होत नाहीत आणि असे कुरकुरीत होतात, म्हणून पोहे किंवा डाळ वापरायचं. जर तुमच्याकडे ब्रेड क्रम्स असेल तर ब्रेड क्रमही वापरू शकता. पोहे आणि डाळ खरपूस भाजले की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि थंड करायला ठेवायचे. थंड झालं की तुम्ही बघू शकता एकदम कुरकुरीत झालेले आहेत पोहे. थंड झालं की ते मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. मिक्सरला एकदम बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर हे बघू शकता की एकदम बारीक पावडर केलेली. आता हे पावडर केलेली एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आता त्याच पॅनमध्ये एक ते दोन चमचे तेल टाकायचे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये छोटा चमचा जिरे घालायचे. जिरे चांगले तडतडले की त्यात आठ ते नऊ लसूण पाकळ्या घालायच्या. त्यामध्येच पाच ते सहा हिरव्या मिरच्या. मिरच्या घालताना त्याचे तुकडे करून घालायचे, नाहीतर मिरच्या उडतात, म्हणून त्याचे तुकडे करायचे. आता ते चांगलं परतून घ्यायचे. ते परतलं की त्याच्यामध्ये एक वाटी वाटाणा घालायचा आहे. इथे मी फ्रेश वाटाणा घेतलेला आहे. आता हे मीडियम गॅसवरती त्यामध्येच अर्धा चमचा मीठ घालायचे. मीठ घालून झालं की त्यामध्येच अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची. आता हे मिक्स करून परत मीडियम गॅसवरती परतत राहायचे. वाटाणा का परतायचा, त्यातला कचवटपणा कमी होतो, म्हणून वाटाणा चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. हा वाटाणा परतून झाला की गॅस बंद करायचा आहे आणि हे थंड करायला ठेवायचे. थंड करून झालं की त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घ्यायचे. आणि हे मिक्सरला जाडसर असं बारीक करून घ्यायचे. तर बघू शकता या प्रकारे जाडसर करायचे, बारीक, खूप बारीक नाही करायचे. आता जो आपण वाटाणा आणि हे बारीक केलेला आहे तो एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे.
आता त्याच बाउलमध्ये इथे मी दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत आणि ते बारीक खिसलेले आहेत, ते पण त्यामध्ये काढून घ्यायचे. आता त्यामध्येच पोहे आणि डाळव्याचे जे पावडर तयार केलेली आहे ती पण ॲड करायची. इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे अर्धी वाटी. त्यामध्येच एक छोटा चमचा लाल तिखट पावडर, एक चमचा चाट मसाला, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा काळी मिरे पूड घालायची. चवीनुसार मीठ घालायचे, कारण की वाटाणा भाजताना आपण मीठ घातलं होतं. त्यामध्येच एक चमचा तेल घालायचे आणि हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे. यामध्ये कसलाही पाण्याचा वापर करायचा नाहीये, कारण की बटाट्याला आणि वाटाण्याला आधीच मॉइश्चर असल्यामुळे ह्याच्यात कसलाही पाण्याचा वापर करायचा नाहीये. आणि ह्याचा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. घट्टसर गोळा करून झाला, याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. कटलेटला छोटेच गोळे बनवायचे, कारण की शालो फ्राय करताना चांगले कुरकुरीत होतात. आणि असे चपटे करायचे हातावरती आणि कटलेटचा आकार द्यायचा. जर तुम्ही फार मोठे केले तर आतमध्ये कच्चे राहू शकतात, म्हणून छोटेच कटलेट करायचे. तर इथे हे सर्व कटलेट तयार झालेले आहेत. हे कटलेट आठ दिवस फ्रीजमध्ये आरामशीर टिकतात. इथे मी गॅसवरती नॉनस्टिकचा पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल टाकायचे आणि तेल टाकून झालं की हा पॅन चारी बाजूने फिरवायचा आहे, म्हणजेच की तेल सगळ्या बाजूने लागलं पाहिजेत पॅनच्या. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये एक एक कटलेट ठेवून घ्यायचं आहे. कटलेट ठेवताना आधी कडेला ठेवायचे, कारण की मधी तेल खूप गरम झालेलं असतं, म्हणून आधी कडेला सगळे कटलेट ठेवून घ्यायचे. कटलेटची खालची बाजू चांगली भाजली गेली की ते पलटून घ्यायचे. हे कटलेट दोन्ही बाजूने खमंग कुरकुरीत असे चांगले भाजून घ्यायचे. तर बघू शकता आपले हे कटलेट चांगले भाजून झालेले आहेत आणि कलर पण छान आलेला आहे. हे कटलेट तुम्ही पुदिन्याची चटणी किंवा सॉसवरही खाऊ शकता. हे असे कटलेट बनवले की हवाबंद डब्यात ठेवायचे आणि ते फ्रीजला ठेवून द्यायचे. आरामशीर आठ दिवस टिकतात. आणि कोण पाहुणे वगैरे येणार असतील तर तुम्ही हे तळून देऊ शकतात. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.